माशांचा आवडता खाना. तू जे देशील ते खाईल ते.
हा तेव्हा मला कशाला मी तिकडं भेटला, कारण की मला बघायचं होतं खरी तिकडं जातं काय.
हं? हं. काय फेकला तू?
का?
कागद फेकला काय? आणि तू काहीतरी ते माशांना टाकत होता ना रे?
हा शेव.
शेव, शेव राहिलेली शेव काय रे?
संपली नाही ती.
पप्पा मी तर बसलो तर काय.
हां. कुठे इथं? नको, एवढं जवळ नाही जायचं.
म्हणजे इथं इथं.
कशाला? इथून पण बसून तू बघतोस ना. हे चाललंय त्याला साई, त्याला काय बोलतात रे?
मला आणि
हं? नाही माहिती? असं कसं तू माहीत नाही?
आपण तिथं बसू प्लीज.
नको ना, कशाला? मम्मीला विचार, मम्मीला विचार बरं.
इथं मम्मी बसू इथं इथं E E E E E इथं चालेल.
लगेच यायचं पण. जा. उभा राहा, असे हात मस्त असे करा.
शांत हा का साई? सटकशीला का हलू?
John Cena power John.
एवढा परत गेलं म्हणजे सटकणार.
आ
बस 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 खाली.
हा, आता इकडे बघ, इकडे बघ.
बस बस खाली. हा असं.
आ
हे बघ, असं कर बेटा. चम्मच ठेव, पाय लांब कर.
नको नको, व्यवस्थित तसंच बरोबर आहे. बोल. हां, हो, ओके ओके.
म्हातारा आहे का तू?
मोऱ्या म्हातारा.
म्हातारा आहे का?
साई, कोणती नदी माहिती आहे का?
नाही.
हं? वाफे, वाफे.
हा.
वाफे गावाची नदी.
साई, असंच जर एखादा मासा तिथून उडला आणि तुझ्या अंगावर आला तर?
तुम्ही
मास.
तू काय करशील?
तर माझ्या शर्टाला बघा ना, मी शर्ट काढ.
अरे कसा नाही.
हा, सही रे.
शर्टाला बघा बघ.
हा, आणि तुझ्या डोक्यावरून बसला तर?
म्हणजे असं की जॉन सीना.
मागे ढकलशील असा. आणि जर समजा त्यांनी तुझी चड्डी घेऊन पळाला तर?
चड्डी काढ.
<laughs> तो मासा आहे का?
हा?
ओ
नाही रे. साई, मस्त वाटतंय तुला इथं.
काल कुठे गेलेला रे?
ओ, सोना मिल गया, सोना मिल गया, सोना मिल गया.
काय नाही, टाकून दे ते, नको भरल, फेकून दे. सोना होता काय?
बाबा बघा बघा, ए चीज फेकली का खतरनाक आहे.
हम्म. काय?
आता चम्मच फेकला तरी येतील ते.
चम्मच फेकला तरी येतील. मस्त ना?
लय मस्त.
हा, लय मासे आहेत ना?
भाजी करायला घ्यायचं का मग?
काय रे?
<laughs> का तुला नाही आवडत?
साई, निघायचं आता?
फोटो घ्यायचे त्याचे दोन तीन.
निघायचं का रे?
थांबा ना,
हा.
छी, काय नाही बेटा तिथं खाली.
नाचू दिले.
असा असा डोळे उघडे ठेवायचे असतात, बंद करतो डोळे.
हसायचं असतंय. <laughs> हा, बरोबर.
हो.
चल साई, निघू. चला का, अंदर चला. चलो, बाय कर साई.
बाय बाय चाचा, bye bye.
व्हिडिओ केली तुझी. हा, See you tomorrow.
See you tomorrow, हम आते हैं. Bye bye.
Bye.